नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यात पेसा भरतीसाठी आदिवासी समाजानं उचललेलं आंदोलन अधिक आक्रमक झालेलं आहे. मागील बारा दिवसांपासून सुरू असणाऱ्या या आंदोलनाने आता उग्र रूप धारण केलेलं असून आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन नाशिक पेठवर रास्ता रोको करून वाहतूक पूर्णतः ठप्प केली आहे. या महामार्गावरील मागील अडतीस तासांपासून वाहतूक बंद आहे, ज्यामुळे हजारो ट्रक ड्रायव्हर्स आणि प्रवासी अडचणीत आले आहेत. आंदोलनाची कारणे: आदिवासी समाजाच्या नेत्यांनी पेसा भरतीसाठी शासनाच्या उदासीनतेवर नाराजी व्यक्त केली आहे. पेसा भरती ही आदिवासींच्या विकासासाठी आणि त्यांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी महत्त्वाची आहे, परंतु शासनाकडे याकडे शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. हे आंदोलन या भरतीची प्रक्रिया त्वरित सुरू होऊन आणि आदिवासींच्या हक्कांच्या संरक्षणासाठी चालवले जात आहे. रास्ता रोकोचा परिणाम: या रास्ता रोकोमुळे नाशिक पेठ महामार्गावर दोन्ही बाजूनी वाहनांची लांबच लांब रांग लागली आहे. ट्रक ड्रायव्हर आणि प्रवाशांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे, कारण या परिसरात खाण्यापिण्याची कोणतीही सोय उपलब्ध नाही. काही ड्रायव्हर्सनी सांगितले की त्यांना पाण्यासाठी देखील संघर्ष करावा लागत आहे. शासनाची भूमिका: शासनाने अद्याप या आंदोलनाबाबत कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. आदिवासी समाजाचे नेते म्हणत आहेत की मागील बारा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू असतानाही शासनाकडून कोणताही प्रतिसाद आलेला नाही. आंदोलकांनी आक्रमक होऊन स्थानिक आमदारांना घेराव घातला आहे आणि शासनाच्या निष्क्रियतेवर नाराजी व्यक्त केली आहे. समाधानाचा मार्ग: आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की पेसा भरती संदर्भातील त्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील. आता पाहावं लागेल की शासन कधी आणि कशाप्रकारे या परिस्थितीचा सामना करेल आणि आदिवासी समाजाच्या मागण्या कशा पूर्ण करेल. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील स्थिती तणावपूर्ण आहे. या तणावाचे परिणाम लवकरच स्पष्ट होतील. आता प्रशासनाने या विषयाला गांभीर्यानं घेणं अत्यावश्यक झालेलं आहे, नाहीतर परिस्थिती आणखीन बिघडू शकते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.